कधीकधी आपल्याला वाटतं की आता हार मानणंच योग्य आहे, नाही का? पण विचार करा, जर यश फक्त एका शेवटच्या प्रयत्नापलीकडे असेल तर? चला तर मग 2500 वर्ष जुन्या एका गोष्टीतून आपण चिकाटीचा खरा अर्थ समजून घेऊया. आणि ही गोष्ट आजच्या काळातही तितकीच किंबहुना जास्तच महत्वाची आहे. पण विचार करा, जेव्हा पुढे जाण्याची इच्छाच पूर्णपणे संपून जाते, तेव्हा काय होतं? हा प्रश्न खरं तर ह्या कथेच्या अगदी केंद्रस्थानी आहे आणि तो आपल्याला आपल्या स्वतःच्या मर्यादांबद्दल विचार करायला भाग पाडतो. तर आपली ही गोष्ट सुरू होते जेतवनामध्ये. इथे आपल्याला एक भिक्खू भेटतो. तो आपल्या आध्यात्मिक प्रवासात एका अशा वळणावर येऊन पोचलाय जिथे त्याला वाटते की आता सगळंच संपलं. जरा विचार करा, अनेक वर्षांची तयारी आणि त्यानंतर तब्बल 3 महिन्यांची कठोर ध्यानधारणा. पण इतकं सगळं करूनही जेव्हा हाती काहीच लागत नाही, तेव्हा त्याला काय वाटलं असेल? साहजिकच त्याला वाटलं की हे सगळं व्यर्थ आहे. त्याची आशा पूर्णपणे संपली होती. त्याच्यासाठी हा त्याच्या साधनेचा, त्याच्या आध्यात्मिक मार्गाचा शेवट होता. म्हणून त्याने आपले एकट्याचे प्रयत्न सोडून दिले आणि संघाकडे परत जाण्याचा निर्णय घेतला.
पण जेव्हा तो परत येतो, तेव्हा बुद्ध त्याला फक्त एक साधा प्रश्न विचारतात आणि हाच तो प्रश्न होता जो त्याच्या एका विसरलेल्या भूतकाळाचं दार उघडणार होता.
आता गंमत बघा, बुद्ध त्याला कोणताही उपदेश देत नाहीत, उलट ते त्याला एक गोष्ट सांगतात. एका अशा वेळेची गोष्ट जेव्हा याच भिक्खूने अविश्वसनीय, हो, अविश्वसनीय दृढनिश्चय दाखवला होता. आता आपण जातो एका वेगळ्याच काळात. कल्पना करा, 500 गाड्यांचा एक भला मोठा तांडा, त्याचं नेतृत्व करत आहेत बोधिसत्व आणि त्यांच्यासमोर पसरलेला आहे एक विशाल निर्दयी वाळवंट. इथे एक छोटीशी चूकसुद्धा सगळ्यांच्या जीवावर बेतू शकते.
प्रवास जवळजवळ संपत आलेला. ते आपल्या मुक्कामापासून फक्त 7 मैल दूर होते आणि इतक्या जवळ आल्यावर त्या तांड्याच्या प्रमुखाने म्हणजे बोधिसत्वानी एक असा निर्णय घेतला जो पुढे जाऊन त्यांच्यावरच उलटणार होता.
त्यांना वाटलं, अरे आता प्रवास संपलाच आहे, चला ओझं कमी करूया. आणि त्यांनी काय केलं तर पाणी आणि लाकूड, म्हणजे त्या वाळवंटातल्या सगळ्यात मौल्यवान वस्तू, त्याच फेकून दिल्या. आणि इथेच या कथेला एक अनपेक्षित वळण मिळतं. एका माणसाची एक साधीशी चूक, म्हणजे जो वाट दाखवणारा होता तो बिचारा थकून झोपी गेला आणि ही एकच गोष्ट संपूर्ण तांड्याला विनाशाच्या दारात घेऊन जाणार होती.
सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा तांड्यातल्या लोकांना एक भयानक सत्य समजलं. ते कुठे होते? जिथून रात्री निघाले होते, बरोबर त्याच जागी. म्हणजे पाणी नाही, लाकूड नाही आणि आता कोणतीही आशा शिल्लक नाही. अशा अवस्थेत ते वाळवंटात अडकले होते.
साहजिकच सगळेजण पार हताश झाले होते. पण त्या तांड्याचा प्रमुख बोधिसत्व, त्याला एक गोष्ट पक्की माहीत होती. जर त्यानेच हार मानली तर सगळ्यांचा मृत्यू निश्चित आहे. आता सगळी जबाबदारी फक्त आणि फक्त त्याच्या खांद्यावर होती.
आणि त्याच क्षणी त्याची नजर गवताच्या एका लहानशा झुडपावर पडली. आता बघा, इतरांसाठी ते फक्त एक गवताचं पातं होतं, पण बोधिसत्वाला माहीत होतं की हाच आशेचा किरण आहे. कारण त्यांना माहीत होतं की असं गवत फक्त तिथेच उगवतं जिथे जमिनीखाली पाणी असतं. त्याने लगेच लोकांना तिथे खणायला सांगितलं आणि ते सगळे थकलेले, हरलेले लोक एक शेवटची आशा म्हणून कामाला लागले. त्यांनी किती खोल खणलं असेल? तब्बल 60 हात खोल खड्डा खणला. विचार करा, हे एक अमानुष काम होतं. आणि मग तो क्षण आला जो त्यांची उरली सुरली आशाही संपवणार होता. ठण असा एक आवाज झाला. त्यांचा फावडा एका कठीण खडकावर आदळला. झालं, आता खरंच सगळं संपलं होतं.
आता मात्र सगळेजण दुसऱ्यांदा आणि यावेळेस कायमचे हार मानून बसले. पण तो प्रमुख, तो बोधिसत्व, त्याने पराभव स्वीकारायला साफ नकार दिला.
तो प्रमुख हार मानायला अजिबात तयार नव्हता. तो स्वतः त्या 60 हात खोल खड्ड्यात उतरला. सगळ्यांनी आशा सोडली होती, पण तो एक शेवटचा प्रयत्न करणार होता. तिथे खाली जाऊन त्याने काय केलं? त्याने आपला कान त्या खडकाला लावला आणि अगदी लक्षपूर्वक ऐकू लागला. आणि त्याला ऐकू आला पाण्याचा मंद पण स्पष्ट प्रवाह. म्हणजे त्यांना जे हवं होतं ते अशक्य नव्हतं, ते फक्त एका शेवटच्या अडथळ्याच्या पलीकडे होतं.
बोधिसत्वाने वर येऊन एका सेवकाला बोलावलं. बघा, जिथे संपूर्ण तांडा निराशेच्या अंधारात बुडाला होता, तिथे या एका सेवकाच्या मनात अजूनही धैर्याची एक छोटीशी ठिणगी होती. त्याने कोणताही विचार न करता हातात घण घेतला.
आणि मग फक्त एका जोरदार घावाने तो भला मोठा खडक फुटला. पाणी वर उसळलं आणि संपूर्ण तांडा अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून परत आला. ही गोष्ट इथे संपली. आणि मग बुद्धांनी या कथेचं सार एका अतिशय शक्तिशाली श्लोकात सांगितलं. असा श्लोक जो चिकाटीचं खरं महत्त्व अधोरेखित करतो. आणि मग येतो कथेचा तो भाग जिथे बुद्ध त्या दोन कथांना एकत्र जोडतात. ते त्या निराश भिक्खूला सांगतात, तो चिकाटी धरणारा सेवक तो दुसरा कोणी नसून तुझ्या मागच्या जन्मी तो तूच होतास.
आपल्याच भूतकाळातल्या या अविश्वसनीय सामर्थ्याची आठवण झाल्यावर त्या निराश भिक्खूने आपला निश्चय परत मिळवला आणि म्हणतात की त्याला ज्ञानप्राप्ती झाली, तो अर्हत झाला. तर ही 2500 वर्षे जुनी कथा जाता जाता आपल्या मनात एक साधा पण खूप शक्तिशाली विचार सोडून जाते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा खडक असतोच जो आपल्याला अभेद्य वाटतो, तोडणं अशक्य वाटतं. प्रश्न फक्त एवढाच आहे की आपल्या आतला तो चिकाटी धरणारा सेवक जागा आहे का? कारण कधीकधी आयुष्यातल्या सर्वात मोठा बदल हा फक्त एका शेवटच्या घावाच्या अंतरावर असतो.